भारत देशात सर्वच धर्मात आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे मरणोपरांत तेरवीचा कार्यक्रम केला जातो. यात मोठ्या प्रमाणात खर्च जेवणावर केला जातो. यातील काही खर्च कमी करून लोक उपयोगी, समाज उपयोगी कार्य करणारे उके परिवाराने समाजासमोर एक आदर्श ठेवला. चांदूर बाजार येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील तक्षशिला अभ्यासिका केंद्राला राहुल उके व त्यांच्या कुटुंबियांनी या अभ्यासिका केंद्राला जवळजवळ वीस हजार रुपयांचे पुस्तके दान दिली, ती मदर्स डे या दिवशी. त्यांच्या या उपक्रमाने समाजासमोर नवीन आदर्श ठेवला आहे. चांदूर बाजार शहरातील पिंपळपुरा परिसरातील अजय तायडे, ॲडव्होकेट अंकुश तागडे, राहुल नन्नावरे, विक्रम उके, अनिल तेलमोरे, अजय मनोहरे, निखिल नन्नावरे, साहिल तागडे, अनिकेत नन्नावरे, प्रतीक वाघमारे, अंकुश पाटील व समस्त पिंपळपुरा परिसरातील युवकांनी तक्षशिला अभ्यासिका केंद्राची न नफा न तोटा या तत्वावर हे अभ्यासिका केंद्र सुरू केले. या अभ्यासिका केंद्राला गरज आहे विविध अभ्यासक्रम कोर्सच्या पुस्तकाची, याची जाणीव ठेवत राहुल उके यांनी आपल्या आईच्या मरणोपरांत तेरवीचा खर्च कमी करून वाचायला गोरगरीब गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना पुस्तके उपलब्ध करून दिली. त्यांच्या या उपक्रमाने सर्वांनी त्यांचे व त्यांच्या कुटुंबियांचे अभिनंदन केले. यावेळी तक्षशिला अभ्यासिका केंद्रात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी उपाध्यक्ष मुजफ्फर हुसेन व प्रमुख पाहुणे म्हणून अशोक पाटील सह अभ्यासिका केंद्राचे सर्व विश्वस्त यासह राहुल उके यांचे कुटुंबीय यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी आपले विचार व्यक्त करताना ते म्हणाले, राहुल उके व त्यांच्या कुटुंबियांसारखे विचार जर समाजातील प्रत्येक व्यक्तींमध्ये असेल तर पुस्तकासाठी कुठल्याही विद्यार्थ्याला संघर्ष करण्याची गरज पडणार नाही.
तक्षशिला वाचनालय चांदूर बाजार या ठिकाणी भेट दिली आणि इथं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नव्यानंच या वाचनालयाची सुरुवात होत आहे. इथं इथं सगळे गरीब, गरजू, दलित, शोषित, पीडित हे सगळे मुलं मुली इथं येतात आणि एक अभ्यासिका म्हणून इथं सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये एम पी एस सी असो, यू पी एस सी असो आणि विविध कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स असो, त्याची तयारी इथं चांगल्या रीतीनं करून घेण्यात येईल. आणि जे विविध स्तरावरचे जे मान्यवर आहेत, जे एक्सपर्ट आहेत, त्या लोकांचंसुद्धा इथं मार्गदर्शन लाभेल आणि मला असं वाटतं की येथे जे विद्यार्थी विद्यार्थिनी येतील त्यांचं या तक्षशिला वाचनालयाच्या माध्यमातून भविष्य अत्यंत उज्ज्वल राहणार आहे आणि त्यासाठी मी सदिच्छा देतो. धन्यवाद.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत समाजाला योग्य दिशा दाखवण्याचं कार्य अजय तागडे, ॲडव्होकेट अंकुश तागडे, विक्की उके, अंकुश पाटील व त्यांचे सहकारी मित्र करीत असल्याचे मत अशोक पाटील यांनी व्यक्त केले.
तक्षशिला अभ्यासिका सेंटर में एक भेंट दिया. भेंट में सामने बात आई कि आज यहाँ पे गरीब गरजू विद्यार्थियों के लिए अभ्यासिका सेंटर खोला गया है, जिसमें हमारे तालुके के शहर के सभी गरजू विद्यार्थी जो M P S C, U P S C, I P S के जो पढ़ाई करना चाहते हैं, एग्ज़ाम देना चाहते हैं और कुछ शहर के अपना बनना चाहते हैं, उनके लिए यहाँ पर अभ्यासिका सेंटर बनाया गया है, जिसमें तालुके से सभी विद्यार्थी यहाँ के अच्छा शिक्षण ले ले रहे हैं. और यहाँ का जो मैनेजमेंट है, इनकी बहुत अच्छी मेहनत है जो यहाँ पे काम कर रहा है. यहाँ के जो स्थानिक रहवासी है, अजय भाऊ तागड़े है, हमारे अंकुश भाऊ तागड़े है, इनकी बहुत इसके अंदर योगदान है और हर स्तर पर ये लोग शिक्षण के लिए हर सुविधाएं उपलब्ध करके दे रहे हैं. इसलिए मैं ये इन मैनेजमेंट के सभी लोगों का दिल से आभार आभार व्यक्त करता हूँ और अपने दो शब्द समाप्त.
आपल्या नगर परिषद चांदूर बाजारमध्ये डॉक्टर बाबासाहेब बा बालोद्यान इथे तक्षशिला वाचनालय याची स्थापना आपल्या काही स्थानिक लोकांच्या मार्फत करण्यात आली आहे आणि यासाठी विशेष असा प्रयत्न नगर परिषदेमार्फत करण्यात आलेला आहे. आणि ही जी वाचनालय आपण उप आपण जे आपल्यामार्फत जे चालू करण्यात आलेलं आहे, या वाचनालयामध्ये ग्रामीण भागातून, विशेषतः ग्रामीण भागातून येणारे विद्यार्थी ज्यांच्याकरिता वाचनालयाची व्यवस्था कुठेच होत नव्हती, त्यामुळे आपण इथे अत्यंत चांगली अशी वाचनालय सु आणि वाचनालय त्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. विशेष करून वाचनालयामध्ये सर्व सोयीसुविधायुक्त असे त्यांना आपण विद्यार्थ्यांना सु सोया सोयीसुविधा उ देत आहे. आणि त्याचप्रकारे हे वाचनालय उभं करण्यासाठी आपल्याला भरपूर प्रमाणात स्थानिक लोकांना भरपूर लोक स्थानिक लोकांनी भरपूर मदत केलेली आहे. आणि विशेष म्हणजे समाजातील लहानात लहान घटक आणि ज्यांना शिक्षण उपलब्ध होत नव्हतं त्या विद्यार्थ्याला एम पी एस सी आणि यू पी एस सीचा अभ्यास करण्याकरिता त्याचे स्वप्न त्याचे स्वप्न पूर्ण करण्याकरिता आपण त्यांना हे सर्व इथे उपलब्ध करून दिलेलं आहे.
घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bazar.